खास शर्ट घेऊन शिना आली. शर्ट इकडं खाती ती सकाळ धरणं बघा आपलं इसरू करायचं चालू होतं, त्यामुळं सकाळ धरणं काय त्यांना कुणी टाकलंच नाही. मग पाट बोकाड हाय, शेळी हाय, मग म्हणलं चला बांधायला नेऊया. आणि आपली जारी कशी आली नाही, कशी आली कशी नाही, विस पाणी त्याला लावायचं आहे, कधी लावायचं कधी नाही ती पण बघूया म्हणलं जरा रानात जाऊन शिना. नुसती येते आणि बांधावरनं जातीया, जरा रानातनं फिरल्याशिवाय पण कळत नाही का नाही माणसाला, सांगा बरं. मी आली पुढं की ह्यानी पण मागं आल्या तर लगेचच काय करती ग म्हणून शिना. आ
काय करते रानातनं फिरून फिरून रान गोठाण करते, काय करते तेव्हा?
ही साईना का नाही आता त्यांची पोट भरली ती लगेचच घरी पळते ती. तिकंड हा ना वा, तिकंड हा ना, हा ना तिकंड. तर मित्रांनो हो का आबाळ एक झालंय सगळं, गरजतय आरजतय, कसं दिसतंय हो का ही आहे का काळं भंगार आबाळ आलंय नुसतंय मित्रांनो. तर मित्रांनो कसं आहे तुम्ही सगळीजण बरं आहे का? आपण तर बरं आहे, बिंदास्त आहे, नो टेन्शन आहे बघा. काम करायचं रेटून शिना आणि भाकर खायची रेटून, चहा प्यायचा पण रेटून, ढिलं पडायचं नाही खायला प्यायला. हा का नाही? हा चहाला तेवढं ढिलं पडायचं नाही.
काय काम काय आहे तुम्हाला तेवढंच आहे, तेवढंच बघा तुम्ही.
काय वय खायचं वय
हा दुसरं काय काम आहे का?
किती खाती व मी?
खाती की पाहिले दोन पाहिले या भाकरी, चार पाच पाहिले या.
कारभारी लय बोलत जाऊ नका. जर ही कारभारीन तुम्हाला सोडून गेली तर तुम्हाला करमायचं नाही, म्हणून शिना कारभारीला जीव लावत जावा. जर कारभारीन माहेरला दहा पंधरा दिवस जाऊन राहिली तर मग दिवसाच अन्याय दिसतेल्या.
नाही ते दिसत.
कसं काय?
आई गेली दुसरी.
दुसरी कसं बोलते तर बघितलं ना, ह्यांना माझी किंमतच कळत नाही बहिणीनं.
कसं बोलते तर म्हणजे आई इतक्या दिवस आयुष्य आता निम झालं तुझं, एक दिवस सोडून गेली नाही ना, आता तू जायचे दहा पंधरा दिवस. औ लागलीच कडाक हा नाही इथं येऊन.
कसं बोलते ते बघा की मित्रांनो.
कसं बोलते तर म्हणजे
<laughs> तर गंमत अशीच,
लग्न झाल्यापासून एक दिवस सोडून गेली नाही, एक वर्ष काय असेल ते कुठला सणवार आल्यावर जावं लागतं की ते तेवढं गेलेली. तेव्हापासून गेलो तर दोघं संघ गेलोय, तास दोन तास थांबलोय, जेवण केलंय, माघारी आलोय.
अहो आपण जीवच आपण जीवच तसा लावलाय.
राहा म्हणलं तर एक दिवशी राहील नाही. आणि आता म्हणते मी दहा दिवस जाते. आ जा की, कोण तुला नग म्हणतंय? मी सोडून येऊ का?
नाही मित्र, <laughs> नाही मित्रांनो, मी कशाला जात नाही, मी जात नाही.
मी सोडून येतो चल.
मी कशाला जाते या, बघते या काय म्हणते तर काय नाही. तर आपली जारी अवघा अशी आली, चित्राबाला केलेली पाणी लावायचंय बहिणीनं ह्याला. आबाळ तर आलंय, एखादा शितोडा पडल काय की वाटतंय, पण काय माहित पडतंय का नाही. आणि मित्रांनो आपलं बोकाड कसं आहे मला सांगा बरं का. अवघा अहो लय जेवाच्या पलीकडे सांभाळलंय ह्याला, हाय का अवघा. ह्याच्यावर काय तर काम करायचं आहे व. गाडी म्हणती घ्यावं, गाडी नाही आपल्याला चांगली, एखादी गाडी चांगली घ्यावं कुठं जाय यायचं म्हणलं तर हाय आपली घरची गाडी, पण बाहेरच्या प्रवासाला जर कुठं जायचं म्हणलं तर आपल्याला चांगली गाडी नाही. मग ही पाठ बोकाड इकून शिना का नाही, एक मी म्हणते तीस पस्तीस हजारापर्यंत आपली नवं काय आपल्याच्यानं मिळणार नाही. मग ही जोड एकोणशे ना पस्तीस तीस हजारापर्यंत गाडी आणायची असं मी म्हणते. पण ह्यांचं म्हणणं काय आहे, तीस पैसे इकडे घालोस तर तीस पैसे कुठं तर चांगल्या कामाला वापरूया, रानातलं काय तर काम करूया किंवा कुठलं नडलंय का असं म्हणतात.
गाडी वाचून आता नडलंय का?
मग आता तुम्हीच सांगा, बाहेर कुठं जायचं म्हणलं की ह्याला त्याला गाडी मागावं लागते बहिणीनं. मग आपल्या कसं आहे, ज्यावेळेस आपली परिस्थिती खराब असते आपण मागाय गेले की ती दुसरी काय म्हणत असते, ती नाही बाबा मला काम आहे, मला जायचं इकडं, असं होतं. मग मी ह्यांना काय म्हणते, तीस ते पस्तीस हजार मी कसं पण या दोन कार्डांवर तुम्हाला देते, गाडी आणा.
होय होय, ती ओंकारनं सांभाळले ती. ओंकार जेवाय बसला तर त्या ताटात ती जेवतोय.
मित्रांनो तेवढं मात्र खरं बरं का, ओंकू माझा जर जेवाय बसला, ओंकूच्या ताटात माझी एक भाकर असली तर बोकडाला अर्धी भाकर चारतं आणि ती अर्धी भाकर खातं. जेवाय बसलं
मला सांगा चित्राबाला कोण तुम्ही वांग्याची भाजी चारत नाही, बटाट्याची भाजी चारत नाही.
<coughs> बोकाड दूध पितय, ताक पितय, दुसरी गोष्ट भाकर खातय, मका खातय, ज्वारी खातय, तांदूळ खातय, लोणचं सुद्धा खातय, ढिलं पडत नाही.
आ
ओंकूच्या ताटात जे असेल काय पण खातय.
अहो चक्कू असू द्या, ए बीट आपलं साधं खायचं,
आणि मेन बीट आतलं बीट खातय, वरची साल असते का नाही अजिबात खात नाही. आता तुम्ही म्हणसाल काय तर ताई तू काय पण सांगती
खरबूज खाय आणली आम्ही खात बसलो तर एक फोड ह्याला चारली ओंकारनं खरबुजाची, कलंगड बी फोड.
स्वतःला त्या
म्हणजे जेवढं माणसाला लागतंय तेवढं ती त्याला चारतंय. आणि हे काय नाही आपलं ती सांभाळायचा आणि पैशावर डोळा ठेवून रिकामी.
नाही नाही ओंकारच काय म्हणला होता मला, मम्मी आपल्याला गाडी नाही चांगली, ही गाडी आहे तर इथं दुधाला ही लागते आपल्याला, वैरणीला ही लागते या, मग ती आपण एक गाडी घेऊया चांगली. लेकराशीनला कळतंय. तर मित्रांनो हो वारं ही सुटलंय वय, लेकराशीनला कळतंय आता बोललेलं खालवर, म्हणून लेकरं तशी म्हणते ती. आ
वारं सुटलंय बरं का. अहो पावसाळा बघायला गेलं तर अजून दोन अडीच महिने राहिला या. काय सांगून उपयोग नाही. हे काय म्हणते नासाडा पाऊस असेल. बघा बघा बघा, कालची शेळी तुमच्या कविता तायला ऐकना, वारा हलवत नाही पण शेळी नेते बघा. आता चियापाटा झाला म्हणते, कशाही ताकद आली ग तिला. आ
रम्य वातावरण आहे, कसलं भारी कसलं भारी दिसतंय, मन एकदम प्रसन्न होतंय. पण दाजीला कुचकशवा खाल्ल्याशिवाय दम निघत नाही, काय करायचं?
आता कशाचं बाय मग तुला कुचक बोललोय ग. तर कसं आहे हो का, आबा फिबाळ आलंय एकदम मस्त बाकी बरं का.
आवा आवा आवा, चला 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 घरी चला. मस्त सुटली काय ही?
आणि मेन पाहिजे बघा पाऊस पाहिजे, पण आता मकच वाटोळ होणार आहे कारण आपल्या कडवळाला नाही पाणी.
आवा, मस्त सुटली.
तर घरी आता म्हस सुटली बरं का मित्रांनो. आणि म्हशीला बांधाय आता कविता पळत चालली आहे. जावा लवकर बघा कुठे गेली का, लोकाय दानापिनात जाईल. औ लोकाय दानापिनात जाईल, पळा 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 लवकर बघा. गेली कुणा सुटून दे, कुणा सुटून गेली का बघा. हा फोकाटचं नुसतं म्हणतीय सगळं माझं आहे माझं आहे, सुटून गेल्यावर म्हणतीय मग तुमचे आहे. म्हणजे लोकांची भांडणं आली की घ्या तुम्ही, आणि काय येज असलं त्याचं की हाय माझं हाय का नाही.
मला मला ना मला तुम्ही
हा कोणी खाल्ली आतापर्यंत मलाही हाणली तो. औ दुधाचं दही केलं, दह्याचं ताक केलं, ताकापासून लोणी काढलं, लोण्यापासून तूप केलं, ऐकलं कविता ताईचा तुपाचा ब्रँड.
कशाची
आणि आता मस सुटून लोकात गेली, भांडणं आली, मस माझी नाही. होय लागली का याड लावा इथले इथं. पार कावदान इकडं भरपूर आले, मागलं तर काय दिसत नाही बा, नुसतं पांढरं चिपट फपुड सगळ्या घरात. सक सकाळी झाडलं होतं तर घरापुढं सगळा आता कचरा झाला असणार आहे बघा. ही झाड बघा कसली येते हलती ती. सगळ्या झाडाचं तर पालक नाही, घोटाळून घोटाळून दारात येतंय. पालवी म्हणण्याला काय राहिला नाही. वाऱ्या सुताव पालक कोणीकडे बी पळतेत. बघा शेळ्या आणलेल्या पाणी प्यायला लागले ते तानेजले त्या
मग काय तर लय ताण्यातली त्या गटा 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 पाणी प्यायला लागली ते. काय करता मित्रांनो, वैरण घेतली बघा चित्राबाशींला. बोल काय नव्हतं बा म्हणून घेतलं कडवाळ.
कडवाळ.
बांधत होतो रानात नेऊन शिरा गुरांची पोट भरत नव्हती. म्हणलं ह्यांना घ्या बाबांनो म्हणलं, मग घेतली बघा वैरण. वैरण लागते व, वैरणीशिवाय काय आहे सांगा. चित्राबासनी वैरण पोटाला पोट भरून असलं म्हणजे आपलं पण आत्मा एकदम शांत राहतो. त्यांना वैरण नसल्यावर आपल्याला पण <laughs> जीव तुटतोय.
काय
काय
वैरण नसल्यावर जित्राबा मग जीव तुटणारच घे. जित्राब दारात एवढं मोठं लाखाचं जित्राब सांभाळायचं आणि त्याला वैरण नाही, पोटानं उपाशी मारायचं काय. हा तर हे बघा ही आपली जोड आहे बघा मित्रांनो.
इकायची नाही बरं का मित्रांनो,
ही काय जी नाही तर ओंकारनं सांभाळायला ही आमचा बंडू, त्याचं नाव त्यानं बंडू ठेवलंय बरं का.
कुठं पण असलं की भांड्या म्हणलं की भांड्या पळत येतो लगे. चला चला चला.
आणि ती राधी आहे. सुटलंय बा नाही या वाऱ्याला, झाडाचं ठाप देखील वाकायला लागलं आणि पडायला लागले, एवढं वारं बेकार सुटलंय बा. काय या वाऱ्याला म्हणायचं आहे. सगळे दारातनं घाण झाली बघा, घाण घाण. कसं आहे लावणात घर असल्यामुळं सगळं गुळून जे येईल ती का नाही सगळं इथं जेवून साठतं या. आणि आज आबा फिबाळ एकदम लागले बा गरजायला. ये दादू ओंकार गेली ती कालवड आणाय आणून तेव्हा ती बांधायला लागली. ओंकारनं कालवड कुठे सोडलंय. दादू दात खाऊन बांध कालवड. औ.